नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी आंबट आणि गोड अशी कढी बनवणार आहे मी. तर इथं मी अर्धी वाटीला कमी दही घेतलेलं आहे आणि आता आपण या दहीमध्ये बेसन पीठ ॲड करू. तर मी दोन चम्मच बेसन पीठ ॲड करणार आहे आणि चम्मच छोटाच घेतलेला आहे मी. आता आपण या मिक्सरच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेऊ. तीन ते चार मिनटं छान असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे त्याच्यात गोठळी वगैरे नको पाहिजे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता तुम्ही, छान गठळ्या मोडल्या गेलेल्या आहेत, बिलकुल गठळी नाही त्याच्यामध्ये. आता असं ढवळत राहायचं आहे मस्त. तर छान तयार झालेलं आहे मिश्रण. आता आता आपण कढीसाठी मसाला तयार करून घेऊ मस्त. तर इथं घेतलेलं आहे मी मिक्सरचं भांडं. आता आपण याच्यामध्ये लसूण घेतलेलं आहे मी, अख्खी कांडी घेतलेली होती मी लसणाची. तर एक कांडी लसूण, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि थोडंसं जिरं. आता हे छान असं बारीक मिक्सरमध्ये करून घेऊ आपण. तर बघा, मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता इकडे मी गॅसवरती अगोदरच पातेलं ठेवलं होतं गरम करायला. तर आता आपण ह्या पातेल्यामध्ये तेल टाकू. मी दोन ते तीन पळ्या तेल घालणार आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता तेलात मी परत जिरं थोडंसं टाकणार आहे. छान असं तळून घ्यायचं आहे जिरं. आणि जो मसाला आपण तयार केला होता मिक्सरच्या भांड्यात तो टाकायचा आहे आता. छान असं दोन ते तीन मिनटं छान ढवळत राहायचं आहे. छान मसाला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. जोपर्यंत कच्चापणा जात नाही तोपर्यंत छान असा ढवळत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही, छान असं कलर चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करू. तर बघा, इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. आता कढीपत्तासुद्धा छान मस्त तेलामध्ये फ्राय करून घेऊ. दोन ते तीन मिनटं मी परत असं ढवळत राहणार आहे अजून. खूप छान लागते ही आंबट गोड कढी, तुम्हीसुद्धा करून बघा. तर बघा, छान असं तयार झालेला आहे मसाला आता कढीसाठी. आता याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद पावडर, हळद पावडर तुम्ही वरूनसुद्धा टाकू शकता, पण मी तेलातच टाकणार आहे. तेलात टाकल्यामुळे काय होतं की कलर खूप छान येतो मस्त कढीचा. तर बघा छान असं तळलं गेलेलं आहे ना. आता आपण याच्यामध्ये आता जे दही घेतलेली होती ते दही आता याच्यात ॲड करू आता. आणि असं ढवळतच राहायचं आहे आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, ढवळणं बंद करायचं नाही. आता आपल्याला जेवढं पाणी लागेल तेवढं आपण पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये, आपल्या आवडीनुसार आपल्याला जेवढी कढी लागत असेल तेवढे. तर मी तीन चार जणांना पुरेल अशी कढी बनवणार आहे. तर मी आता तसंच अंदाजे पाणी घालणार आहे. तर बघा असं ढवळतच राहायचं आहे. आणि आपण ज्यावेळेस पाणी टाकतो त्यावेळेस ती पातळ दिसते, पण जसं जसे ती शिजते तसे ती घट्ट होते, म्हणून आपण अंदाजेच पाणी टाकायचं व्यवस्थित. तर बघा आता मी असंच ढवळत राहणार आहे, कारण ढवळणं जर बंद केलं तर कढी फुटू शकते, त्याच्यामुळे ढवळणं सुरूच ठेवायचं आहे. अशाच प्रकारे ढवळत राहायचं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालू आता. तर बघू शकता तुम्ही खूप छान कलर आलेला आहे मस्त. आणि जसे जसे शिजते तशी तशी ती घट्ट होते. छान असा कलरही सुटलेला आहे मस्त. आता मी दोन मिनटं परत तिला छान अशी उकळी येईपर्यंत ढवळत राहणार आहे. आता याच्यामध्ये मी साखर ॲड करणार आहे. मी दोन चम्मच साखर ॲड केलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर तुम्ही जास्त पण साखर ॲड करू शकता. साखर जर जास्त टाकली तर आंबटपणा कमी होतो, म्हणून मी कमीच टाकलेली साखर. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. तर बघू शकता तुम्ही खूप छान तयार झालेली आपली आंबट गोड कढी मस्त. आणि आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करू आपण आता. आणि मी कोथिंबीर थोडी जास्तच घालणार आहे, कोथिंबीरमुळे खूप छान लागते. तर तयार झालेली आपली कढी मस्त आंबट गोड कढी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आजची आंबट गोड कढी कशी झाली ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. धन्यवाद.